देशात कोरोनाच्या ओमायक्रॉनमुळे पुन्हा एकदा रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ होत आहे. कोरोनाची तिसरी लाट सर्वत्र धडकली असून सरकारकडून पुन्हा एकदा निर्बंधांसारखे पाऊल उचलण्यात आले आहे. त्यामुळे राज्य सरकारने मंगळवार दिनांक 11 जानेवारीपासून फ्रंटलाईन वर्कर अर्थात आरोग्य कर्मचारी, पोलीस कर्मचारी, तहसील महसूल कर्मचारी सोबत 60 वर्षीयपेक्षा अधिक वयोगटातील लोकांना कोरोना लसीचा तिसरा अर्थात बूस्टर डोस देण्याचे काम सुरू झाले आहे. राज्यात आरोग्य मंत्रालयाने दिलेल्या सूचनेनुसार महाराष्ट्रात ओमिक्रॉनचा वाढता धोका लक्षात घेता कोरोनाचा तिसरा बूस्टर डोस देण्याचे काम सुरू झाले आहे. त्यासाठी पुन्हा रजिस्ट्रेशन करणे गरजेचे नसून त्याची सुरुवात आरोग्य कर्मचारी व फ्रंटलाईन वर्कर यांच्यापासून करण्यात आली आहे. कोरोनाचा दुसरा डोस घेऊन 9 महिने कालावधी पूर्ण झालेल्या पोलीस कर्मचारी, तहसील कार्यालयात कार्यरत असलेले अधिकारी कर्मचारी, सफाई कामगार आदींना सिन्नर नगर परिषद आरोग्य विभागाच्या सहकार्याने सिन्नर तहसील येथे बूस्टर डोस देण्याचे काम सुरू झाले आहे. पहिल्याच दिवशी सिन्नर पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी, MIDC police ठाण्याचे अधिकारी कर्मचारी, तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी आदींना बूस्टर डोस देण्यात आले. त्यानंतर 60 वर्षीय अधिक वयोगटातील नागरिकांना देखील बूस्टर डोस देण्यात येणार आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
डॉक्टर खैरनार, नगरपालिका दवाखाना, सिन्नर. माननीय आरोग्यमंत्री राजेशजी टोपे यांच्या सूचनेनुसार दिनांक 10 जानेवारी 2022 म्हणजे ह्या परवा 10 तारखेपासून 60 वर्षाच्या वरील जी लोकं आहेत, सहव्याधी लोकं आणि शिवाय जे फ्रंटलाईन वर्कर्स आहेत, हेल्थ वर्कर्स आहेत, यांच्यासाठी आपण प्रिकॉशनरी डोस म्हणजे बूस्टर डोस आपण तो तिसरा डोस आपण देण्यास वरून सूचना आलेल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही कालपासूनच ते कार्यवाही सुरू केलेली आहे. आज Sinnar police station, tehsil office, Musalgaon police station आणि संबंधित जे सरकारी संस्था आहे त्यातील जे फ्रंटलाईन वर्कर्स आहे यांना आपण आज तिसरा जो प्रिकॉशनरी डोस आहे तो आपण आज त्यांना दिलेला आहे आणि देतो आहे. त्याचप्रमाणे सिन्नर शहरातील जे 60 वर्षाचे पुढील नागरिक असतील, सहव्याधी नागरिक असतील आणि शिवाय जे health line worker, frontline worker ज्यांनी सुरुवातीला 2 डोस पूर्ण केले अशांना आपण त्यांचं ID card बघून, त्यांचं ओळखपत्र बघून, म्हणजे जे फ्रंटलाईन वर्कर जे शासनाने जे नाम निर्देशित केले ते फ्रंटलाईन वर्कर म्हणून ज्यांना आपण आधी तसे डोस दिले होते तर त्या लोकांना आपण तिसरा डोस पूर्ण करणार आहोत. त्यासाठी मी नागरिकांना आवाहन करतो की जी अशी फ्रंटलाईन वर्कर्स आहेत की ज्यांचे 2 डोस पूर्ण झाले आहेत आणि ज्यांचा तिसरा डोस जे ड्यू आहेत त्यांनी सिन्नर नगरपालिका दवाखान्यामार्फत आणि ग्रामीण रुग्णालयामार्फत जिथे जे वॅक्सिनेशन सेंटर चालू आहेत त्या ठिकाणी जाऊन आपला डोस पूर्ण करावा. पण त्यासाठी शासनाची गाईडलाईन जी आहे की दुसरा डोस नंतर 9 महिन्याचा कालावधी पाहिजे. म्हणजे दुसरा डोस ते हा प्रिकॉशनरी डोस जो आहे, बूस्टर डोस, याच्यामध्ये 9 महिन्याचा कालावधी अपेक्षित आहे किंवा 39 आठवडे असा आहे. आणि ज्यांनी आधी जे 2 डोस घेतले असेल, समजा कोणी कोविशिल्डचे 2 घेतले असेल डोस तर तिसरा डोस हा कोविशिल्डचाच घ्यावा, ज्यांनी कोवॅक्सिनचे घेतले असेल त्यांनी तिसरा डोस हा कोवॅक्सिनचा घ्यावा. अशा प्रकारे हा तिसरा डोस देण्याच्या सूचना वरिष्ठ कार्यालयाकडून आलेले आहेत.
तरी आपण फ्रंटलाईन वर्करमध्ये बसतो की नाही हे पहिले तपासावं. अगदीच सगळ्या सुरुवातीला आता जी सूचना आहे त्यानुसार म्हणजे सगळ्या नागरिकांना हा डोस नाही आहे, तो फक्त फ्रंटलाईन वर्कर्सला आहे आणि 60 वर्षाच्या पुढील जे आहे नागरिक आणि शिवाय ज्यांना सहव्याधी आहे अशाच नागरिकांना तो डोस द्यायचा आहे. त्यामुळे सगळ्या नागरिकांनी अगदी सरसकट सगळ्यांनी तिसऱ्या डोससाठी गर्दी करू नका नाही. ज्यावेळेस तशी अधिसूचना नाही केली की सगळ्या नागरिकांना सरसकट तिसरा डोस द्यायचा आहे, त्यावेळेस आपण तशा सूचना परत या माध्यमातून देऊच. Thank you.
शासनाने जे धोरण अवलंबलेलं आहे की फ्रंटलाईन वर्कर्समध्ये बुस्टर डोस देण्याबाबत जी शासकीय धोरण आहे त्यानुसार ज्या शासकीय कर्मचारी जे फ्रंटलाईन वर्कर्स आहेत, म्हणजे पोलीस, महसूल, नगरपालिका, सफाई कर्मचारी व आरोग्य कर्मचारी यांच्यासाठी ज्यांना दुसरा डोस झाल्यानंतर 9 महिने झालेले आहेत दुसरा डोस घेतल्यानंतर, अशा लोकांसाठी बूस्टर डोसचं आयोजन आम्ही तहसील कार्यालय सिन्नर येथे केलेलं आहे. सदर ठिकाणी तहसीलमधील अधिकारी कर्मचारी, पोलीस स्टेशन सिन्नर येथील अधिकारी कर्मचारी तसेच MIDC police station येथील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी बूस्टर डोसचं नगरपालिका हॉस्पिटल यांच्या सहकार्याने आयोजन करण्यात आलेलं आहे. तिथे ज्यांना 9 महिने झालेले दुसरा डोस घेऊन असे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी बूस्टर डोस घेतलेला आहे. धन्यवाद.